सांगलीतील अजिंक्यनगर हा भाग मूलभूत सुविधांपासून वंचित राहिला. या भागातील नागरिकांनी अंतर्गत ड्रेनेज कामाला विरोध दर्शवला असता आज सांगली महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त देशमुख यांची भेट घेतली. यावेळी नागरिकांनी मूलभूत सुविधा आणि रखडलेले काम पूर्ण करा, मगच अंतर्गत ड्रेनेज कामाला सुरुवात करा असा अट्टहास देशमुख यांच्याकडे धरला. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका प्रभाग बारामध्ये अजिंक्यनगर हा भाग मूलभूत सुविधांपासून आजवर वंचित राहिला आहे. या भागातील नागरिकांनी किमान मूलभूत सुविधा मिळावे यासाठी महापालिकेकडे अनेक वेळा मागणी केली आहे. मात्र महापालिकेकडून या भागाकडे दुर्लक्ष करण्यात आले. अंतर्गत ड्रेनेजच्या नावाखाली महापालिकेने या भागात असणारे बऱ्याच रस्त्यांची खुदाई केली, मात्र खड्डे भरून रस्ते सुस्थितीत केले नाहीत. रस्त्यासाठी आणि मूलभूत सुविधा मिळावी यासाठी नागरिकांनी अनेक वेळा महापालिका प्रशासनाकडे मागणी केली. रस्त्याचे चिखलात बसून आंदोलनं केली, तरीही महापालिकेला जाग आली नाही. मात्र राहिलेले अंतर्गत ड्रेनेज काम सुरू करण्यासाठी महापालिकेचे अधिकाऱ्यांनी संबंधित ठेकेदार या भागात आले असता नागरिकांनी त्यांना काम करू दिले नाही. यावर या नागरिकांची समजूत काढण्यासाठी आज महा सांगली महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त देशमुख यांनी या भागात येऊन नागरिकांची भेट घेतली. नागरिकांनी महिलांच्या समस्या जाणून घेतल्या. वेळेअभावी त्यांना प्रत्येक भागात फिरून या ठिकाणी असणारी परिस्थिती पाहता आली नाही. मात्र महापालिकेच्या इतर अधिकाऱ्यांना स्थानिक नागरिकांनी प्रत्येक गल्लीत येऊन रस्त्याची या भागाची परिस्थिती त्यांच्या नजरेसमोर ठेवली. या भागात मूलभूत सुविधा आणि रखडलेले काम पूर्ण करा, मगच अंतर्गत ड्रेनेज कामाला सुरुवात करा असा पवित्रा नागरिकांनी घेतला असता आजही महापालिकेचे अधिकारी संबंधित ठेकेदार यांना निराश होऊन या भागातून परतावे लागले.
नमस्कार, मी अजिंक्यनगर, आम्ही सर्वजण अजिंक्यनगर डफळापुरे पार्क येथे राहतोय. पण इथं नागरी सुविधा कोणत्याही प्रकारची नाही आहे. एकतर घंटागाडी आठवड्यातून एकदाच येते, आली तर दोनदा येते, नाहीतर त्या व्यतिरिक्त येतच नाही. त्यामुळे आम्हाला उघड्यावर कधी कधी कचरा टाकायला लागतो, कारण कचऱ्यात आळ्या होतात आणि गटारीचं पाणी कुठेही जात नाही, ते इथल्या इथंच राहतं. त्यामुळे डासांचं प्रमाण इतकं वाढलं आहे. पण गा ते औषध फवारणीची एकही गाडी सहा महिन्यातनं सुद्धा येत नाही आहे.
गटारीची रस्त्याची सोय
रस्त्याची सोय नाही आहे. मुलांना जाताना पावसाळ्यात इतका त्रास होतो की सांगता येत नाही आहे.
लेडीज गाडीवरनं पडते.
गाडी स्लिप होते, सायकलवरून जाता येत नाही पोरांना, सगळा चिखलच झालेला असतो.
याबाबत तुम्ही महापालिकेला तक्रार केलेली आहे का?
केलेली आहे, पण त्यांनी त्याची दखलच घेतलेली नाही आहे.
भरपूर वेळा, भरपूर वेळा. प्रत्येक जण येऊन प्र
फक्त येतात, बघून जातात, त्या व्यतिरिक्त काहीही करत नाही.
ॲक्शन कोण घेत घेत नाही.
ॲक्शन कोणीच घेत नाही आहेत.